परभणी जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आढावा बैठक आज शहरातील बी रघुनाथ सभागृहात संपन्न झाली. या बैठकीस बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र अध्यक्ष तथा कॅबिनेट दर्जा आमदार हेमंत पाटील, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, शिवसेना नेते आनंद भरोसे, राजू कापसे, युवा जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे, धम्मदीप रोडे, माणिक पवडे, गीता सूर्यवंशी, जनाताई मुंडे आदीसह शिवसेनेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी आमदार हेमंत पाटील म्हणाले की आजची बैठक ही शिवसेनेत काम करत असलेले पदाधिकारी कशा पद्धतीने काम करत आहेत व शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी कशा पद्धतीने काम करायचे आहे या संदर्भात ही आढावा बैठक घेतली. पुढे बोलताना सांगितले की येणाऱ्या काळात परभणी जिल्ह्यातील अनेक नेते शिवसेनेत येण्यासाठी उत्सुक आहेत व ते पुढील काळात शिवसेनेत दिसतील. आज संपन्न झालेल्या आढावा बैठकीस जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ची समस्या मला आल्यानंतर शहरामध्ये जाणवली. एखादं मोठं खेडं असावं तशा पद्धतीची शहराची अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी कचरा पडलेला आहे. अरुंद रस्ते जे की 40-50 वर्षापूर्वी बघत होतो तोच एक मुख्य रस्ता आहे. खेळाचं कुठल्याही प्रकारचं मैदान नाही. जो काही बगीचा पूर्वी आम्ही आमच्या लहानपणी बघितला तोच एक बगीचा आहे आणि निश्चित नगरविकास खात्याकडं ही सगळी कामं येतात. मी सन्माननीय जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, आमचे राजूभाऊ कापसे, प्रवीणजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती केली की शहराचा आपण एक थोडंसं आजूबाजूचे 10-20 गाव घेऊन एक प्राधिकरण आपण करावं आणि शहर 25 वर्ष ज्या पद्धतीने वाढणार आहे तसा आराखडा तयार करावा. कारण आता आपण बघता की पूर्वी चारचाकी वाहनं नव्हते, त्याच्यामुळं लोकांनी घर जे बांधलेले होते एकदम रस्त्याच्या तोंडावर मोटरसायकल मावेल एवढंच घर असायचं. आता चारचाकी वाहनांना पार्किंगची आवश्यकता झाली, तर तशा पद्धतीनं आराखडे जर तयार झाले तर एक शहराचा नियोजनबद्ध विकास होईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.